आज आपण उपवासाची साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं रात्रभर शिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तर भिजवलेला साबुदाणा हा कमीत कमी दोन अडीच तास आणि जास्तीत जास्त ओव्हरनाईट इतका वेळ तरी हवा. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत फोडणीसाठी. त्याचबरोबर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्ही याच्या टा जागी प्लेन लाल तिखट देखील वापरू शकता. तर प्लेन लाल तिखट जर तुम्ही वापरणार असाल तर ते आपल्याला शेवटी फोडणीच्या शेवटी घालायचं आहे. आता मी इथं उकडलेले बटाटे वापरत आहे आणि ते आपल्याला थोडेसे हलके तेलावर परतून घ्यायचे आहेत. बटाट्या पर बटाटे परतल्यानंतर मग तुम्ही लाल तिखटचा वापर करू शकता, प्लेन लाल तिखटचं, जे उपासाला आपल्याला चालू शकतं. आता आपला बटाटा छान परतला. बटाट्याच्या चवीपुरता आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण नंतर खिचडीसाठी वरून मीठ घालणार आहोत. हे फक्त आपल्याला बटाट्यासाठी घालायचं आहे, जेणेकरून त्या फोडी अशा बेचव लागू नयेत किंवा आळणी लागू नयेत. त्यासाठी आपण थोडंसं मीठ बटाट्यासाठी घालून घ्यायचं आहे आणि मग छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाटा छान परतला गेला की इथं आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. इथं जर तुमच्याकडे बटाटा उकडलेला नसेल तर तुम्ही कच्चा बटाटा देखील बारीक चॉप करून तेलात परतून याच पद्धतीने करू शकता. फक्त त्याला तेलात थोडं जास्त परतावं लागतं, म्हणजे हाफ डन तरी तो झाला पाहिजे तेलात फ्राय होऊन. आता आपल्याला साबुदाणा घातलेला आहे. त्याचबरोबर इथं मी शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट हा फार बारीक करायचा नाही किंवा फार मोठा देखील करायचा नाही आहे. मी थोडे शाबू वर खाली करून घेतले आणि मग शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये घातलेला आहे. आपल्याला मध्यमच कूट ठेवायचा आहे. फार बारीक केला तर ती खिचडी अशी चिकट होते किंवा मग शेंगदाण्याचे गुठळी त्याच्यामध्ये राहून जाते. आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडी साखर घालायची आहे आणि आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. खिचडी चांगली परतली गेली पाहिजे तर ते शाबूचा जो एक पांढरट किंवा एक पावडरी फ्लेवर असतो तो निघून जातो आणि मग खिचडी आपली छान मऊसूत होते. यामध्ये बटाट्याच्या फोडींसोबत थोडे भाजके शेंगदाणे जरी टाकले तरी ते अगदी पोह्यासारखे मध्ये मध्ये क्रंची छान लागतात. तुम्ही आवडत असेल तर तुम्ही तसं देखील खाऊ शकता. पण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे त्यामुळे देखील त्याला फ्लेवर एक छान येतो आणि शेंगदाण्याचा कूट सगळीकडे स्प्रेड होतो. आता इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर घालून देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आणि गॅसचा फ्लेम हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, फार जास्त हाय ठेवायचा नाही किंवा लो देखील ठेवायचा नाही. लो ठेवून जर तुम्ही कुठे गेला किंवा तसाच जर राहिला तर शाबू खालून कडक होतात, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि हाय फ्लेमनी कसं आहे शाबूचा असा गोळा तयार होतो, त्यामुळे चिकट फार होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तुम्ही ठेवा. आणि शाबूच्या गुणवत्तेवर देखील आपली खिचडी ठरत असते. काही काही शाबू असे असतात की ज्यामुळे खिचडी कितीही आपण परफेक्ट रेसिपी करणार असेल तरी त्याचा असा गोळा बनतो. मग अशावेळी त्या शाबूची आपण खीर वगैरे बनवू शकतो. तर मी खिरीचा व्हिडिओ देखील अपलोड करत आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा. आता मी खिचडीला छान वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता छान आपली खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी तुम्ही कोणत्याही उपासाच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग दह्यासोबत खाऊ शकता, नुसतीही खाऊ शकता. उपासाचे पापड असतात किंवा उपासाचे वेफर्स असतात, त्याचबरोबर केळी असतात, कशासोबतही तुम्ही आवडेल त्यासोबत खाऊ शकता. आणि टिफिनलाही नेली तरी ती तशीच मऊसूत राहते, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा.